नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नामदार इंद्रनील नाईकांनी केले बीड येथे ध्वजारोहण, स्वीकारली मानवंदना. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरविले. सविस्तर वृत्त. 1 मे महाराष्ट्र दिनी बीडचे शासकीय ध्वजारोहण नामदार indranil naik यांनी केले. या ध्वजारोहण कार्यक्रमाला बीडचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षकासह सर्व विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि हजारो नागरिक उपस्थित होते. शासकीय विश्रामगृहावरून नामदार नाईकांचा ताफा पोलीस मुख्यालयावर पोहोचताच वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. यानंतर नामदार नाईकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. नामदार नाईकांनी पोलीस पथकाची पाहणी केली. उपस्थितांना संबोधित करून सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी जिल्हा पोलिसांनी संचलन करून मानवंदना दिली. यामध्ये पुरुष पोलीस पथक, महिला पोलीस पथक, गृहरक्षक दल, पोलीस बँड, आरोग्य विभाग आणि अग्निशमन दलचाही समावेश होता. महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा नामदार indranil naik यांनी प्रशस्तीपत्र देऊन सत्कार सन्मान केला.
यानंतर बीड जिल्हाधिकारी कार्यालयातील मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाचे नामदार नाईकांनी फीत कापून उद्घाटन केले व यावेळी अधिकाऱ्यांशी नामदार नाईकांनी संवाद साधला.